या इसवात नाही ज्याला तोड ग, या इसवात नाही ज्याला तोड ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग, गोड ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग. या इसवात नाही ज्याला तोड ग, या इसवात नाही ज्याला तोड ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग, लई गोड ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग. चंद्र चांदण्याही आल्या बुद्ध विहारी, जमली बघा पाखरेही पाटेच्या पारी. चंद्र चांदण्याही आल्या बुद्ध विहारी, जमली बघा पाखरेही पाटेच्या पारी. सडा रांगोळ्या घालून सजविले अंगण, सडा रांगोळ्या घालून सजविले अंगण. तथागताला करण्या जाते मी वंदन, तथागताला करण्या जाते मी वंदन. या मंगल सकाळी तूही चाल ग, या मंगल सकाळी तूही चाल ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग, बुद्धाचा धम्म लई गोड ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग. लावून या मानवतेची मनी धम्म ज्योत, खऱ्या धम्म क्रांतीची झाली सुरुवात. लावून या मानवतेची मनी धम्म ज्योत, खऱ्या धम्म क्रांतीची झाली सुरुवात. या धम्माच्या छायेखाली डोल ग, या धम्माच्या छायेखाली डोल ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग, बुद्धाचा धम्म लई गोड ग, गोड ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग. अंतहीन दुःखावर सुख पांघराया, अरविनंदा बुद्ध माझा न आटणारी माया. अर्थ अंतहीन दुःखावर सुख पांघराया, अरविनंदा बुद्ध माझा न आटणारी माया. या काळजाच्यातून बुद्ध खोल ग, या काळजाच्यातून बुद्ध खोल ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग, गोड ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग, गोड ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग. या इसवात नाही ज्याला तोड ग, या इसवात नाही ज्याला तोड ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग, लई गोड ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग. बुद्धाचा धम्म लई गोड ग. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.